कधी कधी माणसाचं नशीब हे माणसाला कुठल्या स्तराला घेऊन जाईल हे सांगता येत नाही. आपल्याकडे एक म्हण आहे की नशीब गांडू तर काय करेल पांडू. याचा अर्थ असा की जर तुमचं नशीबच खराब असेल तर तुम्ही कितीही चांगल्या गोष्टी करा तरी तुमच्या गोष्टी ह्या पूर्ण होत नाहीत. मित्रांनो, एक व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीची पत्नी ही कायम आजारी असते आणि त्यामुळे मग तो एक दिवस तिला दवाखान्यामध्ये घेऊन जातो आणि दवाखान्यात घेऊन गेल्याच्यानंतर डॉक्टर सांगतात की तुमच्या बायकोला कॅन्सर आहे आणि तो कॅन्सर शेवटच्या स्टेजला आहे, म्हणजे तुम्ही आता प्रयत्न करूनसुद्धा काही फायदा नाही. आणि मग थोड्या दिवसामध्ये त्याच्या बायकोचा मृत्यू होतो आणि त्याला दोन मुलीही असतात. त्या मुलीही लग्नात आलेल्या असतात, त्या मुलीही लग्नाच्या वयाच्या झालेल्या असतात आणि मग तो काही दिवसानंतर त्या मुलींचंही लग्न लावून देतो. परंतु हा व्यक्ती हा कायम आजारी असायचा. याला एक अशा प्रकारचा आजार होता की ज्या आजारामुळं तो कंटिन्यू रडत असायचा, कंटिन्यू ओरडायचा. ज्या ज्या वेळेस त्याच्या पोटात दुखायला लागायचं तो इतक्या जोरानं ओरडायचा की त्या ठिकाणी त्याचे शेजारी पाजारी जमा व्हायचे आणि मग त्याला सहानुभूती द्यायची. असा हा अनेक दिवसाचा कार्यक्रम सुरू होता. आणि मग एक दिवस त्याला असा सल्ला देण्यात येतो की याचं जर दुसरं लग्न लावून दिलं तर याच्या जीवनाची जी गाडी आहे ही व्यवस्थित चालू शकते. आणि मग तो लोकांनी दिलेला सल्ला ऐकतो आणि जसा तो सल्ला ऐकतो आणि तो लग्न करण्याचा निर्णय घेतो त्याच वेळेस त्याचं आयुष्य अजून एक उडी मारतं आणि मग त्याचं आयुष्य अशा प्रकारचं उडी मारतं, त्याचे नशीब असं त्याचं काही साथ सोडतं की पूर्ण त्याचं आयुष्य बरबाद होऊन जातं. नेमकं काय आहे ही कहाणी हेच आपण आजच्या गोष्टीमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ही कहाणी आहे महाराष्ट्रामधील सांगली जिल्ह्यातील. सांगली जिल्ह्यामध्ये कुपवाडा एक ठिकाण आहे आणि कुपवाड्याची ही गोष्ट आहे. तारीख आहे बारा जून दोन हजार पंचवीस आणि बारा जून दोन हजार पंचवीसला मध्यरात्री बाराच्या आसपास एक मुलगी जिचं नाव राधिका बाळकृष्ण इंगळे की जिचं जन्मगाव आहे साताऱ्यामधील खटाव आणि खटावची ही मुलगी आहे. आणि मग ती मुलगी रात्री बाराच्या आसपास तिच्या चुलत भावाला फोन करते आणि फोन करून ती काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, पण तिला सांगता येत नाही. ती अतिशय घाबरलेली असते. आणि मग ज्यावेळेस तिचा भाऊ तिला सांगतो की घाबरू नको, काय झाले नेमकं सांग, परंतु तिला काहीच सांगता येत नाही. आणि मग त्यानंतर तो तिला पाणी प्यायला सांगतो, थोडं शांत व्हायला सांगतो आणि शांत झाल्याच्यानंतर तो तिला विचारतो नेमकं काय झाले. त्यावेळेस ती सांगते की माझ्याकडनं खूप मोठं पाप झाले, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. आणि मग ज्यावेळेस ती सगळी घटना तिच्या चुलत भावाला सांगते त्या आणि मग तिचा चुलत भाऊ सांगली जिल्ह्यातील जो M I D C area आहे की जो प्रकाशनगरमध्ये येतो त्या ठिकाणच्या पोलिसांना फोन करतो आणि फोन करून सांगतो की साहेब, तुम्ही प्रकाशनगरमध्ये जा आणि त्या ठिकाणी अशा अशा ठिकाणी एक कुटुंब आहे, त्या ठिकाणी तुम्ही जा, त्या ठिकाणी एक भयानक प्रकारची घटना घडलेली आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला लवकरात लवकर जायला पाहिजे. आणि मग ज्यावेळेस पोलीस त्या ठिकाणी जातात तर त्या ठिकाणचा नजारा हा अतिशय भयानक असतो. कारण घरामध्ये ती मुलगी असते, तिचं नाव असतं राधिका आणि तिच्या घरामध्ये अजून एक व्यक्ती असतो, परंतु तो व्यक्ती मृत अवस्थेत पडलेला असतो आणि त्याचं नाव असतं अनिल तानाजी लोखंडे. त्याचं वय जवळजवळ चोपन्न असावं आणि ही जी मुलगी आहे या मुलीचं वय होतं पंचवीस वर्ष आणि या दोघांचं नुकतंच लग्न झालेलं होतं. परंतु या दोघांमध्ये सतत वाद व्हायचा, या दोघांचं जमायचं नाही आणि मग अशाच कंडिशनमध्ये राधिकानं तिच्या नवऱ्याच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीचा वार करून त्या ठिकाणी त्याचा खून केलेला आहे. साईडलाच खुनानं माखलेली कुऱ्हाड पडलेली आहे आणि हा सगळा जो प्रकार आहे हा काय प्रकार आहे पोलीस मग त्या मुलीकडनं जाणून घेतात आणि त्या मुलीला विचारतात हा सगळा काय प्रकार आहे आणि मग हे सगळं प्रकरण उघडकीस येतं. आणि ज्यावेळेस हे प्रकरण उघड येतं त्यावेळेस या प्रकरणाची तुलना सध्या जे प्रकरण घडतंय सोनम रघुवंशीचं त्या प्रकरणाशी लोक जोडायला लागतात आणि लोक असं म्हणतात की सोनम रघुवंशीपेक्षाही भयानक पद्धतीचा खून या मुलीनं केलेला आहे आणि त्या खुनाबरोबर म्हणजे सोनमच्या प्रकरणाबरोबर या प्रकरणाची तुलना लोक करायला लागले होते. आणि ह्या सगळ्या बातम्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि न्यूजवर दाखवल्या जात होत्या आणि आता या सगळी बातमी लोकांपर्यंत पोहोचलेली होती. ही जी राधिका इंगळे असते तिचं बऱ्याच दिवसापासून लग्न होत नसतं आणि मग अनेक दिवसानंतर खूप स्थळ पाहूनही त्या मुलीचं लग्न जमत नाही आणि त्यामुळे मग आईवडील ही परेशान असतात आणि आईवडीलही या मुलीचं लग्न लावून देण्याची खटपट अनेक दिवसापासून करत असतात, परंतु त्यामध्ये काही यश मिळत नव्हतं. आणि त्याचंच त्यांच्यासमोर एक स्थळ येतं आणि ते स्थळ असतं अनिल तानाजी लोखंडे या व्यक्तीचं. परंतु प्रॉब्लेम या ठिकाणी असा असतो की त्या अनिल तानाजी लोखंडे याचं वय असतं जवळजवळ चोपन्न वर्ष, म्हणजे जवळजवळ या मुलीच्या वयाच्या डबलच हा व्यक्ती असतो. परंतु या व्यक्तीच्या बाबतीमध्ये घडलेली घटना अशी असते की त्याची बायको वारलेली असते. हा जो व्यक्ती आहे हा कायम आजारी असायचा आणि कंटिन्यू त्याच्या पोटात दुखत असायचं आणि त्यामुळे मग डॉक्टरांनीही त्याला सांगितलं होतं की या व्यक्तीच्या पोटामध्ये काहीतरी अजीब असा प्रकार आहे आणि त्यामुळे याच्या पोटात दुखतंय. त्यावेळेस मग शेजारी पाजारी आणि पाहुणे रावळे त्याला सल्ला देतात की तुम्ही जर लग्न केलं तर लग्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी ठीक होतील आणि याच गोष्टीमुळं मग हा व्यक्तीही लग्नाला तयार होतो आणि मग हे स्थळ राधिकासाठी आलेलं असतं. ज्यावेळेस राधिका या व्यक्तीला पाहते त्यावेळेस ती व्यक्ती राधिकाला आवडलेली नाही, परंतु घरच्यांच्या दबावामुळं आणि खूप दिवस झालं राधिकाचंही कुठं लग्न जमत नव्हतं, त्यामुळे राधिका या लग्नाला तयार होते.
परंतु हेच लग्न लोखंडे त्याच्या आयुष्यावर बेतणार असतं. आता या दोघांचं लग्न होतं, घरचे आणि शेजारी पाजारी त्या अनिल लोखंडेचं लग्न लावून देतात. अगदी संसार त्यांचा सुरळीतपणे चाललेला आहे असं वाटत असतानाच त्या ठिकाणी भयानक अशा प्रकारची गोष्ट घडते. आणि ती गोष्ट म्हणजे अशी की लग्नानंतर आता लग्नाच्या सगळ्या विधी पूर्ण झालेल्या आहेत, लग्न झालेले आहे आणि ज्यावेळेस मग त्यांची लग्नाची पहिली रात्र येते त्यावेळेस मात्र ती मुलगी जी आहे ही त्या अनिल लोखंडे जो व्यक्ती असतो त्या व्यक्तीच्या जवळ जात नाही, त्याच्याशी संपर्क ठेवत नाही, कारण तो व्यक्ती तिला आवडत नसतो, कारण त्याचं वय जास्त असतं. आपल्या वडिलांच्या वयाचा हा जो व्यक्ती आहे हा तिला नवरा म्हणून मिळालेला असतो. त्यामुळे ती नशिबाला शिव्या देत असते, नशिबाला कोसत असते आणि तिला न आवडलेल्या व्यक्तीबरोबर तिला पर्याय नसल्यामुळं लग्न करावं लागतं. हेही दुःख त्या मुलीच्या मनामध्ये होतं. आणि मग अशा अवस्थेमध्ये ती वारंवार तिच्या नवऱ्याबरोबर वाद करायची, त्याच्यापासून दूर राहण्याचा ती प्रयत्न करायची आणि असं खूप दिवस चाललेला हा प्रकार होता. अनिल लोखंडे ज्यावेळेस हा प्रॉब्लेम त्याच्या नातेवाईकांना सांगतो त्यावेळेस नातेवाईक सांगतात की तुम्ही काळजी करू नका, हळूहळू सगळ्या गोष्टी ठीक होतील. आणि मग तो अनेक दिवस वाट पाहतो, हळूहळू मग आपल्या संसाराची गाडी सुरळीत चालेल अशी आशा त्याला वाटत असते. असे अनेक दिवस जातात, परंतु त्या दोघांमधले वाद हे दिवसेंदिवस वाढतच जातात. वाद काही कमी व्हायला नाव घेत नाही. आणि मग अशाच एक दिवस हा जो व्यक्ती आहे तो व्यक्ती त्याच्या बायकोच्या जवळ जातो आणि मग तिच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतो, तिच्याशी जवळकीक करण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस मात्र मग ती जी व्यक्ती असते म्हणजे ती राधिका असते, या राधिकाला खूप राग येतो. राग इतका अनावर होतो की ती कुठलाही विचार न करता घरामध्ये असलेली जी कुऱ्हाड आहे ती त्याच्या डोक्यामध्ये मारते आणि मग जशी ती त्याच्या डोक्यामध्ये कुऱ्हाड मारते तसा त्याचा जागीच मृत्यू होतो. ज्यावेळेस मग अनिल लोखंडेचा मृत्यू होतो त्यावेळेस ती भानावर येते आणि तिला समजतं की आपल्याकडनं भयानक प्रकारची चूक घडलेली आहे. आणि मग ती तिच्या चुलत भावाला फोन लावते. रात्रीची बाराची वेळ असते आणि तारीख असते बारा जून दोन हजार पंचवीस. आणि मग ज्यावेळेस ती तिच्या चुलत भावाला फोन लावते, फोनवरून सगळ्या गोष्टी त्याला सांगते. तो तिचा भाऊ जो आहे हा तिथल्या एम I D सीमधले जे जवळचं पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला सांगतो, पोलिसांना सांगतो की तुम्ही त्या ठिकाणी लवकरात लवकर जायला पाहिजे आणि त्या ठिकाणी हा सगळा प्रकार पाहायला पाहिजे असं तो पोलिसांना सांगतो. पोलीस त्या ठिकाणी जातात, हा सगळा प्रकार उघडकीस येतो आणि मग त्या ठिकाणी राधिकाला अटक केली जाते. मित्रांनो, या ठिकाणी हे जे प्रकरण आहे या प्रकरणाची तुलना लोक सोनम रघुवंशीच्या प्रकरणाबरोबर करत आहेत. लोकांचं असं मानणं आहे की सोनम रघुवंशीचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणाच्या जवळजवळ पन्नास टक्के जास्त प्रमाणामध्ये ही घटना घडलेली आहे आणि तितक्या भयंकर प्रकारची ही गोष्ट आहे.
अनेक गोष्टी अशा असतात की ज्या गोष्टींना तुमचं नशीबही साथ देत नाही. तसंच अनिल लोखंडेच्या बाबतीमध्ये झालेलं असतं. त्याला आजार असतो, त्याच्या पोटामध्ये दुखत असतं आणि या सगळ्या गोष्टी त्याच्या ठीक होतील असा सल्ला त्याला शेजाऱ्यांकडनं, त्याच्या नातेवाईकांकडं मिळतो आणि त्यानंतर मग तो दुसरं लग्न करतो आणि जसं तो दुसरं लग्न करतो तसं त्याच्या आयुष्याचं पूर्ण वाटोळं होतं. त्याच्या नशिबाची घडी अशी काय पलटते की त्याला त्याचा जीव गमवावा लागतो. मित्रांनो, अशी ही जी कहाणी आहे ही कहाणी आता सध्या महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. मित्रांनो, आजच्या या कहाणीमधून कोणाला पॅनिक करण्याचं किंवा कोणाला त्रास देण्याचा उद्देश नाही, तर जागृती निर्माण व्हावी, तुम्हाला जाणीव व्हावी, तुम्हाला समाजात घडणाऱ्या घटना माहीत असाव्यात या उद्देशानं आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अनेक गोष्टी समजल्या असतील की कुठल्याही गोष्टी ह्या गोष्टी तुम्ही जर विचार करून केल्या तर नक्कीच त्यामध्ये तुमच्या अडचणी कमी होणार आहेत. मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे ही तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या कहाणीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.